आयजीएम रुग्णालयातील डॉक्टरांच्या चुकीमुळे रुग्ण दगावला असून वैद्यकीय अधीक्षक संबंधितांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना पाठीशी घालत आहेत. त्यामुळे संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी, अन्यथा पाच जून रोजी रुग्णालयासमोर आंदोलन छेडू असा इशारा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिला. इचलकरंजीतील अमराई मळा परिसरातील बावन्न वर्षीय रेखा पारधे यांना दोन मे रोजी पोटात दुखत असल्यानं सेवाभारती रुग्णालयात दाखल केलं होतं. तिथं तपासणीनंतर पुढील उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात जाण्याचा सल्ला देत अतिदक्षता विभागात दाखल करण्याचं पत्रही दिलं होतं. त्यानुसार आयजीएममध्ये दाखल केल्यावर त्यांना अतिदक्षता विभागात न ठेवता जनरल वॉर्डमध्ये ठेवलं. रुग्णाला त्रास होत असल्यानं डॉक्टरांना बोलवलं असता तपासणीसाठी कोणीही फिरकलं नाही. वारंवार बोलवल्यावरही वैद्यकीय अधिकारी, परिचारिका यांच्याकडून उद्धट वागणूक दिली जात होती. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्ण दगावल्याचा आरोप करत विठ्ठल चौगुले यांनी संबंधित डॉक्टरांवर कारवाई करावी, अन्यथा पाच जून रोजी आयजीएम रुग्णालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी सनी बाचणे, राजाराम निकम, शोभा पारधे, मल्हार पारधे उपस्थित होते. या प्रकाराबाबत आयजीएमचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांच्याशी संपर्क साधला असता या संदर्भात त्रिसदस्यीय समिती नियुक्त केली होती. त्या समितीचा अहवाल संबंधितांना दिला आहे. त्याचबरोबर दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असून त्यांचा खुलासा मागवलाय. वरिष्ठ कार्यालय कारवाईबाबत निर्णय घेणार असल्याचं डॉक्टर बनगे यांनी सांगितलं.